कवठेमहांकाळ तालुक्यातील कुचीमध्ये माजी खासदार संजय काका पाटील आणि युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. धान, ज्वारी, ऊस, भाजीपाला अशा विविध पिकांचं नुकसान झाल्यामुळं शेतकरी हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर माजी खासदार संजय काका पाटील आज स्वतः कुची गावाला भेट देत परिस्थितीची पाहणी केली. शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांनी शेतीतील नुकसानीची सविस्तर माहिती घेतली आहे. शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी, पिकांची स्थिती आणि पंचनाम्याबाबत असलेल्या अडचणी संजय काकांसमोर मांडल्या आहेत. यानंतर काकांनी मंडळ अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक आणि स्थानिक अधिकाऱ्यांशी बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेत की शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ आणि वस्तुनिष्ठ पद्धतीनं झालेच पाहिजेत. एकाही शेतकऱ्याला मदतीपासून वंचित ठेवू नका. माजी खासदार संजय काका पाटील यांनी सांगितलं आहे की सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. अतिवृष्टीमुळं ज्यांचं नुकसान झालंय त्या प्रत्येक शेतकऱ्याला योग्य मदत मिळाली पाहिजे. पंचनाम्याबाबत किंवा इतर शासकीय अडचणींविषयी कोणतीही तक्रार असल्यास थेट संपर्क साधा, अशी सूचनाही त्यांनी यावेळी दिली आहे. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, तलाठी, कृषी अधिकारी आणि गावातील ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
पाण्याचा जे भाग आहे तिथं आपण बागायतमध्ये
नाही, पण आता आपल्या गावंदरीकडेला बागायतच आहे माझा हे काका हे भुईमुग.
होय.
तो बागायतच धरायला पाहिजे. ऊस वगैरे त्याच्यात त्यात नाही भुईमुग केलाय.
नाही, काय आहे, घेताना त्या गावांच्या दृष्टीनं अडचणी आहेत. जरी त्यातनं आम्ही माहिती घेतो, आम्ही प्रांत साहेबांशी बोलतोय म्हणतात, ते घेत असेल तर करूया. मग आपल्या एकट्यासाठी कुठेतरी अडचणी पण येऊ देत ना आपण.
आता सातबाऱ्यावर पीक नोंद असेल तर बागायतमध्ये काही अडचण नाही त्यांना. बोरगाव नोंद असेल तर.
नोंदीला नाही. दुसरं कसं आहे, गावं कुठली कुठली जिरायत गावं येतात, मग ती बागायत धरताना काय ते निकष काय, तेवढे एकदा फक्त प्रांत साहेबांशी बोलू द्या, मग आपण ठरवू. करताना आपण काय करूया, आपण मन उदात्त ठेवूया, जे येतंय ते सगळ्यांच्या पर्यंत पोचवूया. मन जर आपण लहान ठेवलं, माझंच बघायला लागलो, माझ्या पायापुरतं कापायला लागलो, तर मग यांना अडचणी येतात. त्या अधिकाऱ्यांना जे येतंय ना ते आपण सगळेजण मिळून घेऊया, अशी भूमिका ठेवूया. म्हणून तुम्हाला म्हटलं, तरी मी विचारून घेतो, तुम्ही साहेब माहिती घ्या जरा.
हो हो.
बाकीचं आणि कोणाचं काय?
गरजेवाडी.
312 सर्व.
ते फळपीक जिरायत बागायत करू शकतो.
गिराईकमध्ये काय देखील सर?
जिरायत म्हणजे उडीद, त्यांच्या उडीद वगैरे पहिले जरी आता काही लोकांचं मागच्या महिन्यात आम्ही बघितलं होतं, काढून गेलेलं आहे. त्यांचं त्यावेळेस फोटो काढलं होतं. आता जरी नसलं राहणार त्यांचं पंचनामा केले केले घेतले.
100% तसंच करायला पाहिजे आपल्याला, तसंच करायचं आहे.
हां.
काका, भुईमुग पण तोडून.
कारण सोलापूरला जे झालं ना, संवेदनशीलपणानं काम केल्यामुळं ती मदत सगळ्यांच्या पर्यंत पोहोचायला लागली. तशी आपण करूया.